श्री स्वामी समर्थ. पौर्णिमा तिथीचे व्रत कधी करावे? सतरा सप्टेंबरला करावे का अठरा सप्टेंबरला? पौर्णिमा तिथीचे व्रत करण्याचे काय नियम आहे? चंद्रोदयाची वेळ कोणती आहे? चंद्राला अर्घ्य कसे द्यावे? अकरा सप्टेंबरपासून सोळा दिवसाचे माता लक्ष्मीचे व्रत सुरू झालेले आहे. ज्यांनी अकरा सप्टेंबरला घरात कलश बसवलेला नसेल त्यांनी सतरा सप्टेंबरला कलश स्थापना करावी. पौर्णिमा तिथीची सुरुवात कधी होणार आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती कधी होणार? श्राद्ध पक्ष पण पौर्णिमा तिथीला सुरुवात होणार आहे. दरवेळेस दोन दिवसाची पौर्णिमा तिथी असते. एक दिवसाची व्रत उपवासाची आणि एक दिवसाची स्नान व दान धर्माची. यावेळेस पौर्णिमा तिथीची सुरुवात सतरा सप्टेंबरला होणार आहे. मंगळवारी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी आणि पौर्णिमेची समाप्ती होणार आहे अठरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी. तर आपल्याला पौर्णिमा तिथी मान्य कधी करायची आहे? ज्या दिवशी पौर्णिमा तिथी उगवता सूर्योदय पाहते त्या दिवशी पौर्णिमा तिथी मान्य केली जाते. खूप सारे लोक पौर्णिमेचे व्रत हे महादेवाला प्रसन्न करण्यासाठी करतात. काही लोक भगवान विष्णू व माता लक्ष्मीसाठी हे व्रत करतात. जे लोक प्रत्येक महिन्याची पौर्णिमा उपवास धरतात त्यांनी सतरा सप्टेंबरला मंगळवारी हे व्रत करावे. चंद्रव्यापनी तिथीनुसार ज्यांनी चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे त्यांनी उत्तर दिशेला तोंड करून अर्घ्य द्यावे. उत्तर दिशा ही भगवान कुबेराची दिशा मानली जाते व तसेच माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. स्नान व दान करण्याची पौर्णिमा अठरा सप्टेंबरला आहे. बुधवार या दिवशी या पौर्णिमेला चंद्रग्रहण पण आहे. भारतीय वेळेनुसार चंद्रग्रहण अठरा सप्टेंबरला बुधवारी लागणार आहे. सकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी लागणार आहे व चंद्रग्रहणाची समाप्ती दहा वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे. ग्रह चंद्रग्रहणाच्या सुतकाची वेळ ही नऊ तास आधीच असते. भारतीय वेळेनुसार चंद्रग्रहणाची वेळ सकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी सुरुवात आहे, परंतु ही वेळ सूर्याची असते म्हणून आपल्या भारतात चंद्रग्रहण दिसणार नाही. त्यामुळे ग्रहणाचे नियम हे आपण धरू नये. तसेच सतरा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजल्यानंतर भद्रा पण आहे. ही भद्रा पाताळ लोकातील आहे. सतरा सप्टेंबर सायंकाळी सहा ते साडेसहा या दरम्यान चंद्राला अर्घ्य द्यावे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व तसेच शेअर करा. श्री स्वामी समर्थ.